आमच्या उपोषणाचा दुसरा टप्पा सुरू होत आहे. या उपोषणामध्ये मान्य किशोर चौधरी वर्धा, सचिन चचाने यवतमाळ, त्याचबरोबर चंदन कोहरे बुलढाणा आणि या ठिकाणी आमचे राज्याचे राज्य सचिव आपले रामदासजी नेवारे साहेब आणि कार्यकारी संयोजक अनिल राऊत आणि समस्त मुख्य पदाधिकारी या ठिकाणी आम्ही आज जमलेलो आहोत दुसऱ्या टप्प्यामध्ये. या टप्प्याचा उद्देश महत्त्वाचा असा आहे की आम्ही या अगोदर जे आंदोलन केले, धरणे आंदोलन केले गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवरती आणि सरकारला होश येऊन त्यांनी 1/10/2024पर्यंत आमचा अहवाल जाहीर करण्याकरता एक GR काढला. परंतु आम्हाला आमची अशी मागणी आहे की आम्हाला 1/10 नको, तर आम्हाला या 25/9पर्यंत अहवाल देऊ. 1/10/2024पर्यंत आमचा 24 एप्रिल 1985च्या गोंडगोवारीमधील दुरुस्ती हवी आहे. त्याचबरोबर गडचिरोली कमिटी जे वैधता प्रमाणपत्र देते त्यामधील आदिवासी जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे सहसंचालक, उपसंचालक, उपाध्यक्ष, संशोधन अधिकारी या लोकांनी 21 लोकांचा जो रेकॉर्ड आमच्या नागपूर येथील हायकोर्टामध्ये जो सादर केला होता 2018ला, 18च्या निकालाच्या अगोदर, त्या अहवालामध्ये एकदम खोडतोड महसुली पुरावे करून ठेवलेले आहे. कुठंतरी संगनमत फार मोठा भ्रष्टाचार त्यांनी केला आहे आणि खोटा रेकॉर्ड गोंडगोवारीचा जोडून त्यांनी त्या खोटी माहिती मान्य हायकोर्टाला दिली. त्यामुळे गडचिरोली जिल्हा जात पडणीचे तत्कालीन जे कमिटीचे सदस्य, संशोधन अधिकारी, उपाध्यक्ष जे काही टीम आहे या सर्व टीमवरती महाराष्ट्र शासनाने गंभीर गुन्हे दाखल करावे, 420चे गुन्हे दाखल करावे आणि ज्या ज्या लोकांनी महसुली पुराव्यामध्ये खोडतोड केली अशा त्यावेळेच्या SDOवर, महसुली अधिकाऱ्यावर, ज्यांनी भूमी अभिलेख विभाग किंवा जे आपले जन्ममृत्यूचे नोंदीचे प्रमाणपत्र जिल्ह्यात मिळते अशा ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यात फार मोठा भ्रष्टाचार झाला आहे. या भ्रष्टाचारामध्ये जे कमिटीचे लोक सहभागी आहे त्या सर्वांना ताबडतोब 1 तारखेपर्यंत किंवा ताबडतोब त्यांना निलंबित, त्यांना सेवामुक्त करून त्याचबरोबर त्यांना पोलिसांनी त्यांच्यावर फौजदारी गुन्ह्याचं दाखल करावे, अन्यथा तोपर्यंत आमचं उपोषण थांबणार नाही. कारण की जेणेकरून त्यांनी फार खोटा महसुली पुरावा दाखला देऊन आमच्या संपूर्ण विदर्भातील हजारो बांधवांचं जीवन उद्ध्वस्त केलं. अशा अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना, गडचिरोली कमिटीच्या अधिकाऱ्यांना ताबडतोब निलंबित करून, सेवामुक्त करून त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करेपर्यंत आमचं आमरण उपोषण सुरू राहील. त्याचबरोबर या ठिकाणी लगेचच जेल भरो आंदोलन आणि आंदोलनाची तीव्रता दररोज वाढवण्यात येईल. उद्या बहुतांशी पूर्व विदर्भातले बहुतांशी जिल्ह्यातून, तालुक्यातून बहुतांशी लोक या ठिकाणी येणार आहे. आज सुरुवात आहे आणि <clears throat> लगेचच मोठं आंदोलन सुरू होईल, एवढे बोलतो.
जे शासन बसलेलं आहे त्या शासनानं आम्हाला आश्वस्त केलं होतं की तुम्हाला 6 महिन्यामध्ये आम्ही न्याय देऊ बा. आणि त्यांनी जे 6 महिन्याचा अवधी जो दिला होता तो 9 ऑगस्टलाच खतम झाला होता आणि 9 ऑगस्टला खतम झाल्यानंतरही शासनाने वर्ण कमिटीचा निर्णय दिला नव्हता, पण त्यांनी उलट त्यांचे 2 महिने वाढवण्याचं काम केलं. आणि यामध्ये आम्हाला शंका निर्माण झालेली आहे की शासन आमच्यासोबत कुठेतरी आमचा घात करण्याच्या मागे आहे. समाज पेटून आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर जिल्हा जो आहे, गडचिरोली जिल्हा आहे, या सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणात आमदार खासदारांना घेरल्या जात आहे आणि समाजाला जर शासन न्याय देण्याचं आपलं कर्तव्य पूर्ण शब्द पूर्ण करत नसेल तर समाज पेटून उठेल, रस्त्यावर येईल, आंदोलन करेल आणि आंदोलनाची आज सुरुवात झालेली आहे. आम्ही आमरण उपोषणाला माझ्यासोबत असलेले सचिन भाऊ, चंदन भाऊ, आम्ही तीनही लोक आमरण उपोषणाची आज पहिला दिवस आहे आणि याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात आंदोलनाची दिशा ठरेल आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन तुम्हाला पाहायला मिळेल. पण शासनानं लक्षात घ्यावं की आमचा कुठेही घात करण्यात नाही यावा. वारंवार आम्ही गेल्या 70 वर्षापासून वंचित आहोत, याकडे तुम्ही दुर्लक्ष न करावं, आम्हाला न्याय द्यावं. जर न्याय नाही दिला तर समाज पेटून उठेल आणि रस्त्यावर येण्याची भूमिका देईल, त्यावेळेस तुम्हाला सांभाळणं कठीण होईल.
मी उपोषणकर्ता सचिन ससाने, यवतमाळ, आणि माझ्यासोबत माझे बंधू किशोरभाऊ चौधरी आणि चंदनभाऊ कोरे, आम्ही तिघेही उपोषण करते आहोत. आणि पहिलेही 17 दिवस आम्ही उपोषण केल्याच्या नंतर समिती गठीत झाली होती आणि 6 महिने होऊनही 2 महिन्याचा अवधी अजून आमच्या समितीचा वाढवलेला आहे. आम्हाला एवढंच सांगायचं आहे शासनाला की आम्ही पुन्हा उपोषणाला बसलेलो आहोत, परंतु आता उपोषणासह आक्रमक समाजही झालेला आहे आणि आक्रमक भूमिकाही या राज्य शासनाच्या विरोधात घेण्यात येईल. याच्यासाठी आमची एवढीच विनंती राहील की राज्य शासनाने आम्हाला एका हप्त्यामध्ये आमचा न्यायनिवाडा करावा, आमचा GR काढावा व 1985च्या GRमधली जी आमची संस्कृतीची माहिती आहे ते माननीय सुप्रीम कोर्टाच्या पॅरा नंबर 83नुसार ते दुरुस्त करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. आणि न्याय जर आम्हाला मिळत नसेल आणि आचारसंहितेमध्ये जर हे सरकार आम्हाला जर घोळत असेल तर आमच्या पूर्ण गोंडगवारी जमातीचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमचा जाहीर बहिष्कार राहील, 100% बहिष्कार राहील, एवढंच सांगतो. धन्यवाद.
आता उपोषणाचा आमचा दुसरा टप्पा आहे. आमचं काही दिवस उपोषण चालणार, त्याचबरोबर जेलभरो आंदोलन, त्याच्यानंतर तीव्र असं आंदोलन राहणार आहे. शासनानं आमच्या विरोधात जे कारस्थान रचलेलं आहे की गडचिरोली जात पडताळणी समितीनं जे 23 लोकांचे पुरावे दिलेले आहे हे खोटे प्रमाणपत्र आहे. त्याचबरोबर महसुली पुरावे वगैरे हे सर्व काय आमचं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे, जे काही अधिकारी कर्मचारी वर्ग असणार, त्याचबरोबर जे 23 लोक आहेत त्यांना ताबडतोब 420 गुन्हे त्यांच्यावर दाखल करून खऱ्या गोंडगोवारी समाजाला न्याय द्यावा. त्याचबरोबर 25 तारखेच्या आत आम्हाला आमचा पॉझिटिव्ह अहवाल, त्याचबरोबर आमचं 85 GRमध्ये दुरुस्ती करून आम्हाला ताबडतोब आम्हाला आमचं हक्काचं अधिवेशन देण्यात यावं.
मी रामदास नेवारे, कार्यकारी संयोजक तथा राज्य सदस्य सचिव, आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती, महाराष्ट्र राज्य. आज दिनांक 21/9/2024 रोजी या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहोत. ठरल्याप्रमाणे आमचे जे जमातीचे तीन वीर आहे, किशोर चौधरी, सचिन ससाने आणि चंदन कोरे, हे आजपासून या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणाकरता बसणार आहे. आमच्या ज्या संविधानिक मागण्या आहेत त्या म्हणजे आमचे गोंडगोवारी जमातीचे महसुली रेकॉर्ड गोवारी गवारी जरी असले तरी आम्हाला गोंडगोवारी जमातीचे अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र मिळावे याकरता हा लढा आहे. भारतीय घटनेच्या घटनादुरुस्ती कायद्यानुसार 1956ला गोंडगोवारी ही जमात यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ तालुका, वणी तालुका, केळापूर तालुका तसेच अमरावती जिल्ह्यातील मेळघाट आणि तत्कालीन चांदा जिल्ह्यातील सिरोंचा, गडचिरोली या तालुक्यात गोंडगोवारी जमात असल्याचे नमूद आहे. त्याचप्रमाणे 1976च्या घटनादुरुस्ती कायद्यानुसार कायदा क्रमांक 108मध्ये या अनुसूचित जमातीकरता क्षेत्रबंधन हटवल्या गेले. त्यामुळे ही जमात पूर्ण महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात असल्याचं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. परंतु एवढं सारं कायदेशीर असताना वारंवार आमची जमात या ठिकाणी या शासनाला आमच्या मूलभूत हक्कासाठी मागणी करतो, परंतु हे प्रस्थापित आदिवासी नेत्यांच्या, राजकीय नेत्यांच्या दबावाखाली आम्हाला आमच्या अधिकारापासून वंचित ठेवत आहे. त्याचबरोबर येथील PRTI आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्याकडूनच स्क्रुटिनी कमिटी नागपूर यांच्याकडून आदिवासी गोंडगोवारी चा सर्वे झाला होता. 2006मध्ये त्या स्क्रुटिनी कमिटी नागपूरचा एक अहवाल आहे. त्यामध्ये असे म्हटलेलं आहे की गडचिरोली जिल्ह्यात गोंडगोवारी जमात गडचिरोली जिल्ह्यात कुरखेडा तालुक्यात आणि परिसरात महसुली रेकॉर्डवर गोंडगोवारी जमात अस्तित्वात नाही आहे. यावरून या समितीला सर्व माहीत आहे की गोंडगोवारी जमात महसुली रेकॉर्डवर अस्तित्वात नाही, परंतु त्या ठिकाणी 1950च्या अगोदर ठिकाणी आम्ही गडचिरोली आणि परिसरात दौरा करून हे सर्व रेकॉर्ड खोदून काढलेलं आहे. आता या 3 दिवसाच्या पूर्वीच आम्ही जात पडताळणी समिती गडचिरोलीला याबाबत रिपोर्ट दिलेला आहे, तक्रार दिलेली आहे. त्या ठिकाणी 21 गोवारी रेकॉर्ड असलेल्या लोकांचे त्यांनी आपल्या रेकॉर्डमध्ये, मूळ रेकॉर्डमध्ये खोडकाड करून गोंडगोवारी जमात निर्माण केली.
सेवा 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 सेवा.
फळा पेंटा वाघाई वाघोबाना जंगो लिंगो ढाल पेंटा. सेवा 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 सेवा. अरे महाराष्ट्र सरकार होश में आओ, अरे महाराष्ट्र सरकार होश में आओ.
होश में आके बात करो,
बात करो, बात करो.
होश में आके बात करो,
बात करो, बात करो.
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
न्याय तो तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
न्याय तो तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
नहीं दिया तो लड़के लेंगे,
लड़के लेंगे, लड़के लेंगे.
नहीं दिया तो लड़के लेंगे,
लड़के लेंगे, लड़के लेंगे.
कौन लड़ेगा?
हम लड़ेंगे.
कौन लड़ेगा?
हम लड़ेंगे.
कौन जीतेगा?
हम जीतेंगे.
कौन जीतेगा?
हम जीतेंगे.
सेवा सेवा
जय सेवा.
सेवा सेवा.
जय सेवा.